हाय गाईज, चला आज आपण तुम्हाला छोटे छोटे टिप्स सांगणार आहेत ब्लाऊजविषयी, जेणेकरून तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही, पूर्णपणे परफेक्ट ब्लाऊज येईल. बऱ्याच जणांचं नवीन शिकत असताना त्यांच्या खूप प्रॉब्लेम येतात. मेन म्हणजे हा शोल्डर असं खाली उतरला जातो आणि कटोरी चपटी येते आणि आपली फिटिंगची शिलाई एकदम व्यवस्थित येत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं तुम्हाला मी एक टिप्स सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला सगळं याच्यात समजलं जाणार. आपण जेव्हा आपली कटिंग करताना ब्लाऊजची इथं गळा रुंदी राहते ती फक्त आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं शोल्डर असं खाली उतरणार नाही. आपण 40पर्यंत फक्त 2च इंच घ्यायचं इथं आपल्याला गळा आणि इथून आपल्याला 3 इंच. आपलं शोल्डर इथे एकदम परफेक्ट बसतं. आपण जर इथून 3.5 3 घेतलं ना तर आपलं शोल्डर उतरतो, मेन प्रॉब्लेम तो राहतो. आणि दुसरा म्हणजे कटोरी चपटी का होती, कटोरी व्यवस्थित का बरं येत नाही? जेव्हा ही आपली आईपट्टी राहते ना ती आपण इथं लावतो, जेणेकरून असं तसं नाही लावायचं. ही जी आईपट्टी राहते ना आपल्याला फक्त त्याची पट्टी इथं जॉईंट करायची आहे, आपल्याला पूर्ण असं त्याच्यावर नाही आणायचं आहे. दुसरा प्रॉब्लेम इथं जेणेकरून आपली कटोरी चपटी येते. आणि फिटिंगविषयी माहिती देणार आहे, ही पाहतो. फिटिंगची शिलाई पूर्णपणे इथं दोन्ही साईड एकदम बरोबर यायला पाहिजे, जेणेकरून तुमचं ब्लाऊज बिघडत नाही आणि तिरकं कधीच होत नाही, म्हणजे ओढल्या जात नाही आणि काहीच होत नाही. हे आहे मेन टिप्स. शिलाई एकदम व्यवस्थित यायला पाहिजे, दोन्हीचे बाजू एकदम बरोबर यायला पाहिजे, मग तुमचं ब्लाऊज बिघडल्या जात नाही. आणि मागचा गळा, हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, मागचा गळा त्यांना छोटाच पाहिजे होतं म्हणून हा गळा छोटाच घेतला. मागच्या साईडने सुद्धा इथून आपल्याला 2च इंच घ्यायचा आहे, वाढवायचं नाही. आणि इथून मुंडा आपल्याला फक्त 5.5 इंच घ्यायचा आहे. आपलं इथून मुंड्यामध्ये तर खाकेत फुगा येत नाही. तुम्हाला टिप्स कसं वाटलं मला नक्की कमेंट करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा.